बातमी अमरावतीतून. अमरावती जिल्ह्यातील जन्म मृत्यू नोंदी प्रकरणी आता हे प्रकरण तापलंय. चौदा तहसीलदार आणि नायब तहसीलदारांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी नोटिसा बजावल्या. पंधरा हजार जन्म मृत्यू दाखल्यांपैकी नऊ हजार दाखले बनावट असल्याचं पाहायला मिळतंय. काही नायब तहसीलदारांनी परस्पर जन्म मृत्यूचे दाखले दिल्याचा आरोप करण्यात येतोय. अमरावती जिल्ह्यातील सर्व चौदा तहसीलदार आणि नायब तहसीलदारांना शोकॉज नोटीस बजावण्यात आलेली आहे. तर अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी या नोटिसा बजावल्या आहेत. कारणे दाखवा नोटीसद्वारे चोवीस तासात तहसीलदार आणि नायब तहसीलदारांना स्पष्टीकरण मागवण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, जन्म मृत्यू नोंदी प्रकरण आता तापलेलं पाहायला मिळतंय, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच खरं तर अमरावती जिल्ह्यातील चौदा तहसीलदार जे आहेत त्या चौदा तहसीलदार नायब तहसीलदार जे आहेत त्यांना अमरावती जिल्हाधिकाऱ्यांनी नोटीस दिली आहे. जन्म मृत्यूचं प्रकरण जे आहे त्यावरून या नोटिसा ज्या आहेत त्या देण्यात आल्या आणि चोवीस तासात त्यांना स्पष्टीकरण सुद्धा मागितलं. एकंदरीत बघितलं तर पंधरा हजार जन्ममृत्यूचे दाखल्यांपैकी नऊ हजार जन्ममृत्यूचे दाखले जे आहे ते बनावट असल्याचा असल्याची धक्कादायक माहिती जी आहे ते पुढे पुढे आली आहे आणि त्याच आधारावर अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या चौदा तहसीलदारांना नायब तहसीलदारांना नोटीस दिली आहे. मध्यंतरीच्या काळात भारत भारतीय जनता पार्टीचे नेते जे किरीट सोने सोमय्या यांनी देखील यावर आरोप केला होता आणि हे बनावट दाखल कागदपत्र असल्याची माहिती त्यांनी मिळवून जिल्हाधिकाऱ्यांना सादर केली होती आणि त्याच आधारावर आता अमरावती जिल्हाधिकाऱ्यांनी या चौदाही तहसीलदार नायब तहसीलदारांना नोटीस दिली आहे आणि चोवीस तासात त्यांनी या नोटीसद्वारे
जी सुरेंद्र, जर चोवीस तासात स्पष्टीकरण आलं नाही, या नोटिशीला उत्तर देण्यात आलं नाही तर यांना यांच्यावर काय कारवाई होऊ शकते?
नक्कीच खरं तर चोवीस तासाचा कालावधी यांना दिलेला आहे. चोवीस तासामध्ये त्यांनी आपली बाजू जी आहे ते जिल्हाधिकारी समोर ठेवायची आहे. आणि चोवीस तासात जर यांनी उत्तर जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांना दिलं नाही तर निश्चितच निलंबनाची कारवाई देखील यांच्यावर होऊ शकते असे संकेत या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडून मिळत आहेत.
जी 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 धन्यवाद सुरेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.